श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आणि आपला आजचा विषय आहे, नवरा मुले ऐकत नसतील तर, घरात रोज भांडणं होत असतील तर आजपासून घरात जाळा या दोन वस्तू. तर त्या वस्तू कोणत्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर wow seema या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. आणि आता आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नाही. घरातील एखादी व्यक्ती सारखे भांडण कटकट करत असेल, आपण त्या व्यक्तीसोबत कितीही चांगले बोलण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडत असेल, दुसऱ्यांचं ऐकून बाहेरचं ऐकून आपल्या घरात जर भांडणे होत असतील, घरामध्ये मन शांती मिळत नसेल, आपल्या घरात पैसा तर येत आहे परंतु तो आलेला पैसा आजारपणामध्ये किंवा नको असलेल्या गोष्टीमध्ये खर्च होत असेल, आपली मुलं मुली आपलं ऐकत नसतील, जास्त हट्टीपणा करत असतील किंवा जर मोठी मुलं असतील तर व्यसन करत असतील, घराबाहेरच्या लोकांमुळे आपल्या घरातील वातावरण हे दूषित होत असेल, घरात सारखी भांडणं वादावादी होत असेल, आपल्या घरातलं काहीच कारण नसेल तरीसुद्धा बाहेरच्या कुणीतरी किंवा बाहेरच्याचं ऐकून आपल्या घरात भांडणं होत राहतात, एकमेकांचं कोणासही पटत नाही, नेहमी घरात आनंदी वातावरण नसते, घरातील कोणतेही काम एकमेकांना विचारून केलं जात नाही किंवा सगळ्यांचं मत विचारून घेऊन कोणतेही काम केलं जात नाही, सगळेजण आपल्या मर्जीप्रमाणे वागत असतील, म्हणजे कोणी कोणाला विचारत नसेल, म्हणजे आपल्या घरात कोणताच एक असा नियम राहिलेला नसेल. घरात जेव्हा पण बोलायला जाईल तेव्हा भांडणाचेच विषय निघत असतील, म्हणजे जे काही बोलाल त्याच्यातून भांडणे होत असतील, वादावादी होत असेल किंवा रुसवे फुगवे होत असते, कोण कोण असे बोलत नसेल किंवा घरातील व्यक्ती घर सोडून जाण्याची भाषा करत असेल, म्हणजे डोकं जड झालं असेल, कितीही सकारात्मक विचार करायचं ठरलं तरीसुद्धा ते होत नसेल, कितीही पूजापाठ करायची ठरवलं, कोणताही सेवा करायच्या ठरवल्या तरीसुद्धा त्या आपल्या हातून केल्या जात नसतील. घरातील अशा वातावरणामुळे आपली मनस्थिती बिघडत चालली आहे. यामुळे आपली प्रगती होत नाही, घरात सुख समृद्धी नाही आहे, आनंदाचे वातावरण नाही आहे, काम तर सगळेच लोक करतात, पैसा तर घरात येतो, सगळेच पैसा कमवतात, पण पैसा तो टिकत नाही. लक्ष्मीचा घरात वास नाही आहे, घरात बरकत नाही आहे, आलेला पैसा कुठे गेला ते कळत नाही आहे. तर अशा वेळी आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे किंवा आपल्या घरात जो काही वास्तुदोष आहे तो आपल्याला वास्तुदोष दूर करायचा आहे. हा वास्तुदोष किंवा ही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याला आपल्या घरातून दूर करायची आहे. जी काही बाधा किंवा कोणी काही केलं असेल, आपल्या घरात नकारात्मकता पसरवत असेल किंवा आपल्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर ती या उपायाने दूर होईल. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या ज्या तीन वस्तू आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्या वस्तू तुम्ही रोज आपल्या घरात जाळायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल किंवा जी काही बाधा असेल ती बाधा सुद्धा नष्ट होईल. घरातील सगळ्यांचे विचार एकमेकांना पटायला लागतील. आपल्या घरातील जो काही पैसा आहे तो पैसा आपल्याला कुठे गेला आहे हे कळत नव्हतं किंवा तो नको असलेला गोष्टीसाठी खर्च होत होता, तो आपल्याला आता खर्च होत नसलेला जाणवेल. घरातील लोकांचे विचार बदललेले जाणवतील. घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. घरात धार्मिकतेचे वातावरण निर्माण होईल. या तीन वस्तू तुम्ही जेव्हापासून घरात जाळायला सुरुवात कराल तेव्हापासून 2-3 दिवसातच तुम्हाला फरक दिसेल. तुम्हाला घरात सकारात्मक वाटेल, घरातील वातावरण प्रसन्न वाटेल, घरात मनशांती मिळेल, मनामध्ये चांगले विचार येतील. आपण काय केले नाही पाहिजे, काय केले पाहिजे हे आपल्याला जाणवायला सुरुवात होईल. म्हणजे घरातील सर्व नकारात्मक शक्ती हळूहळू दूर होईल. 2-3 दिवसातच तुम्हाला असं जाणून वाटेल, घरातील जी व्यक्ती चिडचिड करत होती, भांडणं करत होती किंवा छोटे छोटे गोष्टीवरून वादविवाद होत होती, ती व्यक्ती आता शांत झाली आहे. आपली मुलं जी हट्टीपणा करत आहेत, आपले ऐकत नव्हती, ती मुलं आता शांत झाली आहेत. म्हणजे त्यांच्यात थोडा समजूतदारपणा आलेला आहे. किंवा आपल्या घरातील जी आजारी व्यक्ती होती त्या व्यक्तीला कितीही औषध पाणी केलं तरीही आराम मिळत नव्हता, त्या व्यक्तीमध्ये आता तुम्हाला थोडासा फरक जाणवायला सुरुवात होईल. हा उपाय तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. 21 दिवसामध्ये तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये बदल जाणवायला सुरुवात होईल. आपण बऱ्याच वेळा अशा त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी खूप साऱ्या सेवा करतो, भक्ती करतो किंवा खूप सारे उपाय करतो किंवा बऱ्याच वेळा आपल्याला खूप सारे उपाय करायचे असतात, पण आपल्याला ते शक्य होत नाही. हा साधा सोपा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल. तुम्ही जर 21 दिवस रोज केला तर तुम्हाला याचा जो फरक आहे तो आपल्या घरातील सर्व व्यक्तींवर, आपल्या घरावर नक्की फरक जाणवेल. एवढा हा चमत्कारी उपाय आहे. आता हा उपाय कधी करायचा, तर तुम्ही सकाळी देवपूजा करता तेव्हा जरी हा उपाय केला तरी चालेल, किंवा संध्याकाळी दिवा लावतो त्यावेळेस तरी हा उपाय केला तरी चालेल, किंवा दिवे लागणीच्या वेळेस किंवा सकाळीसुद्धा तुम्हाला जर हा उपाय करणे शक्य असेल किंवा तुम्हाला जमत नसेल तर संध्याकाळी तुम्ही झोपण्याच्या अगोदर जरी हा उपाय केला तरी चालेल. जर तुमचा मासिक धर्म असेल तेव्हा हा उपाय घरातील दुसऱ्या कोणा व्यक्तीला करायला सांगा, परंतु जेव्हा सुतक काळ असेल तेव्हा हा उपाय करू नका. तुम्ही जेव्हा गावाला जाल किंवा मग बाहेरगावी जाल तेव्हा घरातील इतर मंडळी असतील तेव्हा त्यांना हा उपाय करायला सांगा. आता हा उपाय करताना आपल्याला सर्वात आधी एक मोठी मातीची पणती घ्यायची आहे. हा उपाय करताना जास्त करून मातीचीच पंती वापरली जाते. मातीची पंती मी तुम्हाला फरक हा लवकर जाणवेल. त्यानंतर या पंतीमध्ये आपल्याला शेणाच्या गोवऱ्या घ्यायच्या आहेत. या शेणाच्या गौऱ्या तुम्हाला पूजेचे साहित्य मिळतं त्या दुकानात नक्की मिळतील, तिथून त्या गोवऱ्या आणा आणि या पंथीमध्ये आपल्याला थोड्याशा गोवऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर हा आयुर्वेदाच्या दृष्टीने देखील खूप फायद्याचा आहे. त्यांचे खूप सारे आयुर्वेदिक उपायसुद्धा आहेत, जे आपल्या घरातील कीटाणू असते, रोगजंतू असतात ते या भीमसेनी कापरामुळे नष्ट होतात. तर आपल्याला भीमसेनी कापूर द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला 4 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या कुठेही तुटलेल्या नसाव्यात, तर पूर्ण अशा लवंगा 4 घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला सुद्धा गाईचे तूप, शुद्ध गाईचे तूप थोडेसे टाकायचे आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. आता ही पंती तुम्हाला कुठे प्रज्वलित करायची आहे, तर आपल्या घराचे ब्रह्मस्थान असतं, म्हणजे आपल्या घराचा जो मध्यभाग असतो तिथे आपल्याला ही पंती प्रज्वलित करायची आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या हॉलच्या मध्यभागी किंवा किचनच्या मध्यभागी ही पंती प्रज्वलित करायची आहे. तुम्हाला ते जर शक्य नसेल तर आपल्या देवासमोर, देवघरासमोर बसून ही पंती तुम्ही प्रज्वलित करायची आहे आणि नंतर हा धूर आपल्या घराच्या सर्व कानाकोपऱ्यातून तुम्हाला फिरवायचा आहे आणि नंतर आपल्या मुख्य दरवाजाजवळ येऊन मुख्य दाराकडे तोंड करून आपल्याला या पणती फिरवायची आहे.
ती पण ती तुम्ही घरात फिरवत असताना तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रामरक्षा स्तोत्र किंवा कालभैरवाष्टक किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये लावू शकता. अशा पद्धतीने जर आपण रोज दिवस हा 21 दिवस हा धूर आपल्या घरात किंवा कायमस्वरूपी जर आपण आपल्या घरात धूर केला तर आपल्या घरातील ज्या काही वाईट बाधा असतील, जर नजर दोष असेल किंवा नकारात्मक ऊर्जा असेल ती सर्व नष्ट होऊन जाईल. घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि ज्या घरात सकारात्मक वातावरण असते त्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहतो आणि लक्ष्मीचा वास कायम राहिल्यास घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. घरात सुख समृद्धी येते, घराची बरकत होते, घरातील प्रत्येक व्यक्तींची प्रगती होते, घरात मनशांती मिळते. अशी खूप सारे फायदे आपल्याला या छोट्याशा उपायाने मिळतात. फक्त हे उपाय आपल्याला आपल्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती, विश्वास असायलाच हवा. पूर्ण विश्वासाने हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला फरक हा नक्कीच जाणवेल. चालेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अशा पद्धतीने आपला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी व्हिडिओ घेऊन, जेव्हा कधी म्हणण्यापेक्षा मी रोज व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत आहे. आपले वाव सीमा हे चॅनल रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करण्याबरोबरच बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि सगळ्यात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.